तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडला असेल की आज विसापूर मैदानामध्ये विठ्ठल नानाच्या तेजाचा पैरा कोणासोबत आहे, तेजा नक्की कोणत्या गटात पळाला आणि नक्की काय झालं, तर हीच अपडेट घेऊन मी व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आज दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस आज विसापूर येथे भव्यांदेव ओपनच्या जंगी मैदान हे पार पडत आहे. तर ह्या मैदानामध्ये विठ्ठल नानांचा तेजा देखील आला आहे. तर मग तेजाचा पैरा कोण? तर तेजाचा पैरा आज दिवाण्यासोबत आहे. तर मागील गारवडी मैदानामध्ये आपल्याला तेजा आणि दिवाण्या एकत्र पळताना दिसले होते. तर त्या मैदानामध्ये तेजा आणि दिवाण्या हे प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले होते. तर मग आज तेजा आणि दिवाण्या कोणत्या गटात पाहिले? तर तेजा आणि दिवाण्या आपल्याला गट क्रमांक पाचमध्ये आज पळताना दिसले. तर ह्या गटामध्ये तेजाने दिवाण्याने गट पास केला आहे आणि सेमीफायनलसाठी पात्र ठरले आहेत. तर मग मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, आज तेजा आणि दिवाण्या कितव्या क्रमांकाचे मानकरी ठरतील? कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल.